नमस्कार मित्रांनो.
नमस्कार नमस्कार.
बघा, आज नळ्या फोडायचा कार्यक्रम चालू आहे बघा.
फोडू नका, फक्त त्याचं मांस काढून खावा.
<laughs>
नळ्या फोडचाल तर दात फुटतेल.
दादा आले तर बघा, ताय आले तर कोल्हापूरवरनं, तुम्हाला सांगतो.
बोला की तुम्ही बी काय तर.
होय, निलेश भाऊंची गाठ घ्यायला आलोय.
हा, लय लांब नाही ते.
कसं वाटलं मग गाठ घेऊन?
काय जेवायला केलंय आल्यावर इकडे?
भारी वाटलं, भारी.
भारी वाटतं इकडे निवांत पण.
भारी वाटतंय का आमच्याकडे
होय.
होय होय वाटलं.
वातावरण एकदम?
होय, भरपूर गमत इकडे.
तुमच्याकडे काय ती वाहनासारखी कार कार
होय,
काय होतंय?
कार.
काय होतंय गमतय या.
आमच्याकडे डोकं किर झाले ते गमतय.
गमतय गमतय, त्यांची भाषा आहे का ती गमतय.
होय.
आपलं काय म्हणते करमतय, ते म्हणतंय गमतय ते. पोरांनो, ढिलं करू नका, काला करून खावा, आका खाव. पोरं बसली बघा, पोरासनी आण्याला सेपरेट दिलंय, दिदीला आणि गोडीला एकत्र दिलंय आणि ह्या बरी भावानाला एकत्र दिलं या, आणि आम्हाला सेपरेट सेपरेट दिले बायकून बघा.
आका लाजतीस तुमची लय.
नाही, तुम्ही बी घ्या की.
<laughs>
तुम्हाला दोघीला बी घ्यावं वाढून.
मित्रांनो, लय भारी जोरात बेता बरं का. पूजा ताईनं कॅमेरा धरलाय बघा आज. बाजरी भाकरी ठोकले, तुम्हाला सांगतो गॅसवर.
निलेश भाऊनी जोरात बेत केलाय बघा.
आवाज.
का निलेश भाऊनी कालवण केलंय वे?
भाकरी केली असेल निलेश भाऊ.
हा, का भाकरी केले ते का कांदा चिरला सांगा.
घ्या, करा चालू.
मित्रांनो, बाजरीची भाकर आणि मटणाचा रस्सा बोकडाचा
लिंबू पिळून घ्या.
या खायला तुम्ही बी.
लय जबरदस्त बेत आहे. आणि लिंबू पण आहे त्यासोबत, रस असू ना तर नसू बर, हाय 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 गावला रस थोडाफार तर.
अहो, कॅरी बॅगेत गुंतवून ठेवतं नाही फिरी माझ्यात पण.
अहो भाऊजी, माळवा आणायचं म्हणले की जीवावर येतय.
असं आहे.
मटण म्हणले कशी बुलेट चालवून गेला व पळतच.
अरे मटन लवर आहे आपण.
हा, आव माळव खाल्लं तर जरा हे तरी होईल.
काय होईल?
काय म्हणते ती भाजी पाल्यान का तरी वाढल.
काय देऊ?
मित्रांनो, या जेवाय पाहुणा.
जेवा.
दाबून हाना.
काय करा टाळणी सांगा.
त्यांना तर काय कळत नाही बघा.
काय एक नंबर झाले.
झाले का?
होय होय.
असं कर. जा तिकडे, तिकडे जाऊ तिथे.
गावाकडचा आपला दिवस आहे.
लाजू बी नका आणि मागू बी नका बरं का, पण पोट भरून खावा.
उडतंय काय तुझं? आ?
पोट भरून खावा म्हणते घ्या मी.
आणि मागू नका म्हणती अजून.
अगं लाजू नका म्हणलं, ते म्हणाय तशी लाजू लागा आणि मागू नका.
हम्म.
म्हण आहे म्हणते.
या जेवायला तुम्ही बिकडं.
हा, जेवतो जेवतो आम्ही, खातो की वरण भाकर भात.
नाही, तुम्हाला बी ठेवलं की.
<laughs>
नाही, ते आज रविवारचं खात नाही हो.
तिथंच ठेवायचं असतं बाई.
तिला आज रविवारचं खात नाही.
बाय बसून खा एकदा एखादा.
बघा ना दादा.
पाणी घेऊन गेली, माघारी घेऊन आली अजून. काय नमक लागतंय का?
मीठ जरा दे. हम्म.
त्यांना काय कळत नाही.
आम्हाला काय कळत नाही,
दोघं बी तसेच खायला लागले.
आम्हाला कळत नाही ते.
आम्हाला फक्त वडायचं कळतं या.
असू दे.
ती म्हणते अहो बाय गेले कशाला म्हणते ना, बाय घरात नसले गाडी सुद्धा कळत नाही आणि करत आहे ती.
होय.
आता कळलं तुम्हाला?
म्हणून तर मी म्हणतोय.
काय जा, जा.
कांदा ही घ्या.
देत किती आली मी कुठीला बी देते.
दीदी तांबे भरून बसले.
माझं कसं आहे मित्रांनो माहिती आहे का,
हे तुला
दुसऱ्याने मीठ घेतलं का मी घेतो बघा, तोपर्यंत आपल्याला काय कळत नाही.
डबा नाही पाहिजे.
पाणी सांडू नका कोणी.
न वाडा येईल खातो जेव गी.
नाही नाही, मी जेवते नंतर वाटायला.
जेवा.
नाही, जेवतो नंतर जेवा.
अहो जेवा.
अहो जेवा तुम्ही.
अगं बस जेवाय.
बसा सगळीजण.
काय राहिली की.
मी बसती बसती, मी जेवतो,
ती शाकाहारी करणार आहे.
असं नाही या तुम्ही
मी आले.
बस ते 5 मिनिटात.
पण दोघी बी बसा.
हा खा.
वर काला करून कुस करून नाही, सकाळ धरणं जेवण नाही हो, ती नुसती चहा पिली आज.
नाही भाऊजी, मी दोन चार भाकरी खाल्ल्या नाही का नाही व?
मग
हा स्वतःच्या बायकोची कशी कड वाढताय.
अग तुझं म्हणणार तुझं पुढचं बोलते तू.
हा कशाला म्हणत होता?
भाकरी घेऊन
म्हणत आहे व, आपलं म्हणजे गोड आणि दुसऱ्याचं म्हणजे दोड.
अगं तुझा स्वतः नवरा स्वतःला जीव लावत नाही एवढा मी जीव लावतो लक्षात देऊ.
घ्या थोडं. अहो, नाही का तुम्हाला?
असू द्या, कळलं मला किती जीव लावताय ते.
बरं ये पीस पीस खायला.
खावा तुम्हीच.
कसा झालाय रस्सा?
एक नंबर, त्याच्यापेक्षा भारी.
कोल्हापूर सारखा नसेल पण.
<laughs>
तिखटाला चव आहे.
तुमच्याकडे हिरव्या मिरचीची भाजी असते का नाही?
काय ना
होय खरडा.
<laughs>
खरबेची भाजी असते त्याच्याकडे.
काय झालं ग? हात धुवायचाय, पोट भरून खा किती आधी.
खा आधी खा, पुन्हा धुवा आपण.
खा बाई खा खा
काला खा.
खावा कना कना करा करा.
खा पोट भरून.
झोप आली असेल तिला.
सांडू नका पोरांनो.
रासार झोपली नाही पुरगी.
हा ताईकडे जायचं होतं तिला.
म्हणलं ताई झोपली आता झोपू दे, सकाळ जा म्हणलं तिला.
त्याचा दुसरा काढते रातची.
होय होय.
दार रस्सा दारा पडतीय.
भाकरी घ्या, काला करून कुस करून खावा,
हम्म
हा मस्त भाऊ कशी खाते तसं.
लाजू नका.
हम्म.
भाऊजी मस्त बावर कशी खाली देवा, दाखवा की एकदा.
अशी खाती
हो असा काला
कळतंय का नाही तुम्हाला?
असं काला कर वरती
भाकर घ्या, भाकर घ्या, भाजी घ्या.
कालवण वाढ घ्या ग.
हाय घेतो माझी
भात पण आहे बरं का.
तिकडे बघते ताईला.
हाय हाय.
काला करून खावा, दिलं पडू नका.
भात पण आहे बघा. तुम्हाला आवडत असेल भात ना हो? मला कळलं,
भात
आम्हाला सकाळ संध्याकाळ लागतोय.
मला कळलं बघ.
हम्म.
तुम्हाला नाही आवडत भात ना?
कसं काय ओळखले?
वजनावर वजनावर.
तब्येत येऊन उभा लागते हो ती, हुशार आहे ती. त्यासारखं हुशार हुशार या गावात तर आहे का कोण?
आमच्यात बी ना ताईला भात लय आवडतो.
हम्म.
शाळेतल्या पोरांचा
तुम्ही बी जरा भात खात जावा की.
मला आवडतच नाही, खाऊच वाटत नाही मला भात.
असू द्या बायांना भाऊजी खाते त्यावर.
एवढा भात केला घेतला तर मला सरत नाही, मग मी भाकरी पण खायची सोडून देते.
नाही नाही. हम्म. असं जेव की तू का उभा राहिली बसली तशी?
अगं बाया जावाची वाट बघते पुन्हा म्हणाय कशाला.
आज आवाज मायाची एवढीच माहित तो.
तुला माहिती आहेस काय?
मग काय,
हा जाऊ सकाळपासून चहावर आया.
आम्ही आज चार घास पोह्याचं खाल्लं तेवढं बाया.
खात असली तर ती, नाही तर तू खा, नाही बघलेला राहू द्या, मिरवू नका तीनदा.
हा दे तिला तेवढं खाऊ दे.
खा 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 खा.
रस्सा द्यायचा का तुम्हाला?
तिने ताटात घेतलंय, खाऊ का म्हणून विचारते.
आज ताईनं मटण केलंय बघा, चवलंय भारी आज.
मी त्या दिवशी केलं तर चव नव्हती आहे का ना? आणली होती त्यात तुम्ही वजणी.
ह्यात बघा मित्रांनो, असं आहे बघा, बायको सारखं बोलाव भाऊज राखायला येते, भाऊज सारखं बोलाव तरी बायको राखायला येते.
आता समजून घेतलं पाहिजे बायको ना, मेन म्हणजे तुमची बायकोच हाय बांडकोरी तर का करा.
भाऊजा थोरले, भाऊजाने घेतलं पाहिजे समजून.
हा असं भांडणात नाही समजून घ्यायचं आहे का नाही ग? एवढंच आहे, आहे का नाही ग?
मग कसं समजून घ्यायचं?
हा कामात आलात म्हणा आहे तर तुरली जरा कमी कर, असं नाही ग, आहे ना तुझ्याकडे?
का माझं थोरलाय म्हणून समजून घ्यायचं, बारक्याला समजून घ्यायचं तरी सांगावं.
हा माझ्या समजून घ्यायचं बारक्याला, मोठ्यानं काय केलंय ग?
बाकरी बाकरी बाका लागते द्या.
हा झाकून ठेव बाया, दात नाही तर वाटतंय मटण फोडून खाताय.
रसा धरा.
अगं बाकरी हालाकते द्या, वाढ रसा वाढायला
रसवाडा रसवाड.
थोडा एकच वाडा.
काला करून हाना.
बस बस.
तुमच्याकडे वटकाण्याची पद्धत आहे का?
मला आवर नाही.
नाही.
मला जेवण उरकत नाही, मी हळू जेवणार.
सासून लावलं होतं का लग्नात?
लावलो होतं की.
लावलं होतं का?
किती हजाराचं लावलं होतं?
100 रुपये.
नको वाटायला तिकडं.
तुम्हाला रसा वाढ नसतं,
रसा वाढ नुसतं.
भाऊजावर मटण आलेलं बायकून टाकलं खाली.
त्यांना मटण जास्त खात नाही त्यांना.
बस.
संगीत भर लावलंय बघ दादा.
लय भारी रिंगटोन आहे राव.
तुम्हाला भाकर
हॅलो.
मी घेते लागल्या.
हा, या लागलोय. आलो का अर्धा तासात येतोय. बर बर बर, येतोय. बाय. हा.
कांदा दे पोरासनी पुन्हा.
कांदा नको पोरांनी लई खायचं ना.
सासऱ्याच फोन आहे का?
होय.
गुडीला खायचा.
कांदा दे जा जरा, गुडील दे.
हे का द्या तिकडे पास करा.
तुम्हाला दे जा.
बापूला द्यायचं.
बर दे तुला जरा, जरा जरा का खायचं आहे तुला?
बापूला खायचं.
दे दे दे.
खायचं आहे तुला दे घे.
समजात घरात लेकरात कांदा दिला लागून.
हा असू दे घे.
अगं घे ना, तिचा हात लांबवला आणि तू आकड.
हा खावा, पोट भरून खावा.
तुला काय पाहिजे? तिला कांदा द्या की. हा
कांदा दे.
मग कांदा दे.
कांदा देऊ.
हो का किती छोटा तुला
हा. दे तिला.
हातच लांबत नाही तिचा.
ती भाऊ संध्याकाळी जेवाय येते.
तर मित्रांनो झाले ती बघा आमची सगळ्यांची जेवण, म्हणजे मी वाच नाही झाला अजून, चालू झाले ती या.
माझं झालंय बाया, पोट भरलं माझं.
मी बी आता ताट करणार आहे, तुम्ही बी या ताट कराय जेवण. Bye bye.
Bye bye.